या ठिकाणी यात्रा कमिटीचं मनपूर्वक धन्यवाद. अतिशय सुंदर आणि देखणं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. जाहीर केल्याप्रमाणे पाच वाजता बरोबर या मैदानाचा फायनल संपन्न झाला. आणि त्यानंतर या ठिक- अं, सांगू इच्छितो, आता पुसेगावचं मैदान जवळ आलं. गेल्या वर्षीचा एक नंबरचा मान पटकवला होता. बैलगाडी शर्यतीतल्या या ठिकाणी इतिहासात ज्या बैलाला या ठिकाणी गरीबाचा बैल म्हणून संबोधलं जातं, कारण गरीबाची जाण या ठिकाणी कोणाला माहिती आहे का? ज्याला खरंच गरीब, त्या गरीब माणसाला या ठिकाणी गरीबाची जाण असलेला हा राजा बैल. आणि त्या राजाने गेल्या वर्षीचा हिंद केसरीचा एक नंबरचा मान पुसेगावचा पटकला होता. आणि गेल्या वर्षी सुद्धा मायणीचं मैदान इथं झालं होतं आणि या मायणी मायणीच्या मैदानातला गेल्या वर्षीचा सुद्धा एक नंबरचा मान पटकला होता या, अ, द्वारलीच्या अ, हरण्यानं आणि या ठिकाणी याच राजानं. आणि त्याची रंगीत तालीम गेल्या वर्षी इथंच झाली होती. आणि या वर्षी सुद्धा या मैदानाचा एक नंबरचा मानकरी हाच घरणीकीकरांचा राजा ठरलेला आहे. फक्त आता या ठिकाणी ओढ आहे सत्तावीस तारखेचं हिंद केसरीचं पुसेगावचं मैदान आणि त्या मैदानासाठी राजानं परत एकदा अ, बैलगाडी क्षेत्रात सांगून दिलं की मी अजून खरंच थांबलो नाही आणि थांबणार सुद्धा नाही, पळणार ते फक्त मालकासाठी पळणार.